सजदे दिल के तराने बहुत है, जिंदगी जीने के बहाने बहुत है. सर, आप यूं ही मुस्काते रहिए, आपके मुस्कुराहट के चाहने वाले बहुत है. आदरणीय डॉक्टर किशोर जी केला सर यांना वाढदिवसाच्या आनंदमय शुभेच्छा. भविष्याचा अचूक वेध घेणारी दूरदृष्टी, जिज्ञासू व अभ्यासू वृत्ती, जिद्द, चिकाटी आणि कणखर निर्णय क्षमता, नेतृत्व, कर्तृत्व व वक्तृत्व यांचा अनोखा संगम असलेले अजातशत्रू, अष्टपैलू, हसतमुख व्यक्तिमत्व. शुभेच्छुक स्थानिक संचालक, शाखा व्यवस्थापक, प्राचार्य, शिक्षक व सर्व कर्मचारी वृंद, बुलढाणा अर्बन परिवार, केला आणि चोरिया सहकार विद्या मंदिर, जळगाव जामोद, वरवट बकाल, दानापूर.